मिसल.
आम्ही मिसल घेतले, सगळे चहा घेतले.
इथं का गुड डे बिस्किट. वडापाव.
बिस्किट आहे कसं आहे? तिखट नाही.
चहा बघू शकता तुम्ही. कौशा ढुकला? ए, तुम्हाला कोणी घातला सगळे? हा. यो हॉटेलचं नाव. <laughs> बच्चा बस येते ना, नीट ठेवता.
हो ना, कसं आहे, कोणी पूर्ण मिळत नाही कसं आहे दाखवायचा एक खावचा इकडचा खावचा या मज्जा.
कोणी ऐकत नाही.
चपला घालता वरती.
सगळ्यांना वरती जायचं.
2 तास जातील, 1.5 तास जाईल चला.
ए बाबा.
तो झाला गुंदवली, तो गुंदवली चालला गुंदवली.
सगळ्यांना तेव्हाचा. सगळं वरती.
पण वरती साऱ्या लावून येतील ना असं कसा?
नाही, त्या भारी बोलतो रे.
जुने जेजुरी नाही, जुने जेजुरी.
कसं मावऱ्यान तले आई मग येतो तू ना.
याच्या पायाने पणाचा वरती उंटाराच्या पाय पणाचा खालते देव असते, वरती देव असते कमानीला ना, खाली काय असते माहिती आहे ना? आपण पाया काय बोलतो?
चपला रे, चपला गाडीने ठेवायला पाहिजे होते.
चप्पल आहेच ठेवायला पाहिजे होता.
वाव, कौरू महादेवांची मूर्ती रे.
हा काय चप्पल आहे ठेवा.
चप्पल इथंच ठेवायचं.
परत फोन नाही करणार.
दिवसाली.
बाबा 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 आलो.
सवय लागते. सवय
आपल्या म्हणजे मला पण काही सगळं आमचं कसं, आमचं सवय आहे, वरती
नाही, मग पोटांचं केलं बा.
पोचलो पोचलो ना.
जिल्हे झाल्याची आम्हाला सवय.
अजून 20 मिनिटांना अजून लागतील. थकल्यान दीदी तर जाम थकली, ते भाऊला बी थकवला. पोचलो, भंडारा तर घेतला. चल पोचू, चला आपण बरोबर. हाय, या भेटल. पोचलो एकदाचा. 2 तास घालवले, दोन ना चालायला 2 तास. पोचलो आता आम्ही रूम वरती. हाय शिशो बाबा एकटा बसले तर आम्ही जातो मस्त. मी असेच बसले शूट करून. इथं घेतले आम्ही चिकन भात भाकरी. इथं चिकन भाकरी, चिकन भाकरी
काय बसू?
बघा. आणि लाईट बघा आमची.
कसं दिले बाबू? हा बेटा कर मग.
हाय करा हाय. जेवण झाला का?
जेवण बी झालं, दारू बी जाम पिले.
आई बाबा,
आओ पियो, ऐश करो Goa में.
जेवायला
आपने खाना खाया क्या?
मैंने खाना खाया ना, दारू बहुत पिया, लेकिन हम लोगों ने कोमरा खाया, कोमरा.
बडे.
कोंबडा आपको मिला उधर?
कोंबडा मिळले की बीजा कोंबडा भेटले.
कोमरा कोमरा खाया.
पाय कसं होतं इथं कोंब.
बघा नक्की पाय कवरं मोठं होत, नक्की कोंबड्याच होत ना?
नाही नाही नाही, तो अजून आवाज देतोय का?
मामा ऑटो उजरेपर्यंत ऑटो व्हिडिओ कॉलिंगच करील के मामीला जागवले.
हो. आली मामीला पण जागवले तुम्ही. आली चालूच ठेवा अख्खी रात व्हिडिओ कॉल.
मामीला जागवले का ते दोन पाठवले ना तिकडं.
बाबा डेंजर. चला आता आम्ही वाजल्याने 1 रात्रीचे आणि आलो खेळायला.
ए ये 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 रा.
जा चला.
किती सुटत आहे का?
ए चला जा.
सुटत आहे का?
ए थांब रे, मेवण्याला येम दे.
<laughs>
त्याहूत देऊच्या त्याहूत देव भले नुसत्या उलट्या कर.
मेवण्या काय गेले? ए नको रे, खोटा नको जा.
ए राग गेले. ए नको नको. ए
सगळे असं उलटा हात करून ठेवू उभरं ना
ए दीप.
चला चला
त्याला आल्या किस्सा करा सांग. दीपजेले ज्योत लावाला.
2 मिनिटांनी येतो सांगला ना. चला जा आपण जा ना तोपर्यंत जायचा येईल तो येईल.
आजे तो येईल, तो लास्टला ये, चल रे.
डोकरे
ए ये रे ये.
मानस ये.
जास्त कमी.
ए, काला के सफेद.
गणपती बाप्पा.
थांब रे थांब.
काला येईल तो.
कोणच्या येईल?
थांब रे थांब.
हा.
सफेद येईल तो उतरेल
जास्त
हा बरोबर, चल.
ना.
जे कमी येतील ते परत सुटतील,
अरे जे कमी येतील.
हा जे जे
हा काय दादा
परत सुटतील. चला
जे ज्याचा
हा, जास्त तो बाहेर, चल.
भाऊला पण जा.
जे चले जे.
2 3.
ए
नाही रे, नाही रे, त्याला
ए बाबू राज, ए बाबू राज.
नाही नाही ए पलिश पलिश.
पकडलाय ना कोणला तरी.
ए नको रे त्याला, नको
ए नको चला जा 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 चला परत जा परत जा परत जा.
अरे मेवना काय याचा बी मेवनाच नाही बोल. जा चला.
आता कमी करलो बाहेर आहे गे.
1 2 3. थांब रे थांब.
थांब थांब, सफेद कमी आहे गे, सफेद कमी आहे.
थांब आता.
निघा
ये
ए सफेद
बाहेर, निघा बाहेर.
जा जा.
आयला बाबा बाबा सट मिनी सफेद.
म्हणजे
कमी करील बाहेर.
हा बाबा बाबा.
ना जे.
चल
ए नाही ये राव चाल.
पहिले कोण
ए थांब अरे दीप बाकी आहे ना.
गणपती बाप्पा मोरया. चल 1 2 3.
कोण आता ये दोघ दोघ.
ए मामा शेल ते. ए भाऊ जीजू शेल जीजू.
मम्मी
उतरा.
काय मी कमी करेल तर बाहेर आहे गे.
बाबा हा ज्याचं कमी तो बाय.
ए नाही.
चाल
तू चिटिंग केली
बाहेर, कमी करेल तर बाहेर आहे. चल अरे जा, कोटाची लिओ
तू याने चिटिंग केली.
दाजीला चेतक दादा येईल जे.
ये चल, ये ये रे ये दीप ये.
काय माहित नव्हता हे माहित नव्हता.
कमी करेल तर बाहेर आहे गे. म्हणजे खोटे शेल तर
ए नाही नाही आता बस बस बस.
हा खरा होता बरोबर.
कमी करेल तर बाहेर.
जा दोघं.
दो सेमन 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 कोटा शेल नको.
बाबा
बाबा बाबा ए माझ्यावर का करील त्याचा
ये भाऊ भाऊचा
ए दाल भात दाल.
राग आहे माझ्यावर.
चला चल.
थांब थांब थांब.
ए दाल भात दाल भात.
हा वहिनी वरती हात ठेवता.
ए उतरली.
ए ठीक आहे ठीक आहे. मेवण्या नाही, जावई होय, जावई होय.
बाबू उभं राहून लगे
भाऊला गेम समजव पहिले, भाऊला गेम समजव.
कोणला तरी पकडा एकाला.
मारामारी फुल आहे ते.
भाऊ भाऊ
कानपड उघडे अरे.
भाऊ यालाच पकडा.
ये ब्लॉक करते के?
थांब थांब, ए, टाइम प्लीज, टाइम प्लीज.
ये काय नाही, ए, फोटो दे, ए, फोटो दे लियो, फोटो दे लियो.
ए, पळाले काय जावं ते ना त्या
हा कोपचन नाही, ये चेतक भाई.
काय येता
हा हा, बायको काय?
थांब, ते येते येते.
ए, ये फोटो लियो रियो, फोटो लियो.
ए, ए, ए,
प्लॅनिंग केली रे. ये पाय सर.
मम्मा.
मार खावाचा पहिले तोंडाचे ते पाय देते.
सगळी ओली तर मेवण्यावर राज. ए, सगळी उल्या मेवण्यावर राजेला ग. सगळ्या उल्या मेवण्यावर राजेल.
जे लांबरे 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 वहिनी आली, जे वहिनी आली, जे अर्धी जे वहिनी या ते चार जण भेटतील.
मम्मी बाजू.
अरे बहीण लाज वाटतंय की पोरी आहे त्यांचा. हे पहिला असं एक
ए, धरला.
पहिलं असं कोणाला धरते ज्याच्या राधीला आपलं दुखणी दिलं भैया.
जावयाला लवकर जावयाला. अरे मार चांगला भेटल.
घे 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 हात घे.
चेतक दमले. मेवण्याचा काम करला.
कोणता बोलते कोण?
हो, त्याला अंत नाही सोडताना ते मारा.
टाळ्या वाजवा, टाळ्या
जिंकला बाबू,
भाऊजी
वाजवा.
जिंकला.
जिंकलेले तिथे मात्र.
साकलीमध्ये, साकलीमध्ये एक नंबर आला आणि ब्रह्म कमल दिला <laughs> भाऊला.
सोन टाकले मध्ये एक नंबर आलेला भाऊचा. इथून तिथून उड्या मारून एक नंबर. मस्त.
भारी भारी नाही का? एक नंबर भाऊ खेळताना ना आपण, नाही तर आपण.
फुल नाही गेला चल. त्याला के बिसा के.
ए.
फक्त दगड जात मुरतान.
ए अरे मम्मी ना दीदी कोठी गेलते तुमची, मग तुम्ही मरता म्हणा.
हो जा. हो, तुम्ही मरला कावरा सगळ्यांना.
मी सायकल तोडली तुमची, सायकल तोडली तुमची मी.
चल आता दादाच येते ना.
दर.
कावला उडे चिमणी उडे.
स्टँड बनव आता. बाबू हो बाबू दे.
तुमचं बघल्या मी बस.
कोण जिंकते कोण कसं शेल ते त्याच्यावर डिपेंड आहे.
हुशार आहे.
हा, त्याच्यावर डिपेंड.
मग तसं मग.
आता आम्ही आलोय नवीन जेजुरीला.
गर्दी जाम आहे गर्दी. तू दमले का तू? बघ खबर भारी आहे. तन्वी पण बसले तर.
ही खात्रीशीर पावती या देणगी संस्थान कार्यालयामध्ये स्वीकारली जाते.
चालते बघ.
हे बाबा.
मग काय बसू? हा
पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे गडाचा वापर करा.
बाबा, गर्दी बघ.
ज्या भावी भक्तांचे दैवदर्शन झालेले आहे अशा भावी भक्तांनी गडावरून खाली जाण्यासाठी पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे गडाचा वापर करा.
पावसाचे मुलं सगळं चिकचिक झाले.
गडावर येण्यासाठी एक मार्ग आहे, गडावरून खाली येण्यासाठी दोन मार्ग आहेत, त्याच मार्गाचा भाविकांनी वापर करा.
तर आम्ही चाललो. भरपूर पाणी पडला.
पाणी बघ.
सरकतात नुसतं पाय पाय सरकत चाललं चाललं.
ज्या भावी भक्तांचे दैवदर्शन झालेले अशा भावी भक्तांनी गडावरून खाली येण्यासाठी पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे गडाचा वापर करा.
बाबा, आमचे विनर्स वाले भेटले, बरोबर एनर्जी मॅच
काय
गडावर येण्यासाठी एक मार्ग आहे, गडावरून खाली येण्यासाठी दोन मार्ग
झाली.
कसं
आहेत, त्याच मार्गाचा भाविकांनी वापर करा.
हा, विनर्स वाली,
विनर्स वाली भेटली, विनर्स.
पाऊस झाल्यामुळे घसरडी झालेल्या भाविकांनी जपून चाला.
विनर्स वाली भेटले, बरोबर एनर्जी भेटली. मेडिटेशन केला आता इथं.
सगळी गर्दी गर्दी, जाम गर्दी आहे. तुझं तेल टाकते ना काही.
बानुबाईची मेंढी.
ए ए पोरा.
हात धर, चल. आपण गाडी घ्यायला जाऊ, चल गाडी.
ऊन आहे ना. आम्ही
चांगलं नंदी बलच
बघ बाबू.
मस्त दर्शन घेऊन आलो.
बाबा बघ कसलं भारी दिसतात. आणि यावेळी मटण रांधायला आले ना अगोदर सगळी रिक्षा.
काय हो? शेपू काय झालं पण ताई शेपू?
शेपू खातील, शेपू घेतले आम्ही.
हे बघ, आम्ही शेपू गावला मस्त.
गावठी लोक, गावठी कोंबडी जेवतात.
थकलो थकलो.
आम्ही जेजुरीला शेपू घेतले नाही का?
शेपू ना डाल आम्ही त्याच खाणार आहोत आज.
डाळ ना मुगाची डाळ घेतली यावर्षी.
ना संडे संडे शेपू खाएंगे शेपू.
आज संडे विजा बाबा.
मुगाची डाळ टोप तुम्हाला दाखवू रेसिपी.
मुगाची डाळ तुम्ही पण खाल ना? शेपू खातील नाही का?
आवरे मान आलो होता
टाकण्याला.
<laughs> चाकण्याला खातील.
चाकण्याला शेपू.
पप्पा आमचं पुसले पुरं.
आलो आता.